सन दोन हजार सतरापासून माओवादी चळवळीमध्ये सक्रिय असलेल्या तसंच गोंदिया, गडचिरोली आणि छत्तीसगड राज्यामध्ये माओवादी चकमकीत सहभागी असलेल्या आणि साडेतीन लाख रुपयांचं बक्षीस असलेल्या जहाल माओवादीनं गोंदिया पोलिसांपुढे आत्मसमर्पण केलंय. देऊस उर्फ देवा राजा सोडी बिजापूरमधला राहणारा ह्याचं ह्या आत्मसमर्पण केलेल्या माओवाद्याचं नाव आहे. ह्या माओवाद्यानं गोंदियाचे जिल्हाधिकारी प्रजित नायर, जिल्हा पोलीस अधीक्षक गोरख भामरे यांच्या समक्ष नक्षल आत्मसमर्पण योजनेअंतर्गत आत्मसमर्पण सुद्धा केलंय.
सध्या काल आम्ही एका नक्षलवाद्याचे आत्मसमर्पण केले आणि या अगोदर मागच्या सहा महिन्यामध्ये आपण दोन नक्षलवाद्यांचे, म्हणजे मागचं पूर्ण वर्ष मिळून आतापर्यंत दोन प्लस वन असे टोटल तीन नक्षलवाद्यांचे आपण आत्मसमर्पण केलेले आहे. काल जो नक्षलवादी आपण आत्मसमर्पण केले ते पामेड दलममध्ये, त्याचप्रमाणे आपल्याकडचे मलाजखंड दलम, तांडा दलम याच्यामध्ये तो कार्यरत होता. दोन हजार सतरा ते दोन हजार बावीसमध्ये तो या नक्षलवादी चळवळीमध्ये जहाल नक्षलवादी म्हणून कार्यरत होता आणि त्या दरम्यान त्याने अनेक चकमकींमध्ये सुद्धा सहभाग घेतला आहे. परंतु आपण त्याला ताब्यात घेऊन त्याचे आप आत्मसमर्पण केलेले आहे. त्याच्यात.